राणी दुर्गावती चौकातील मयुरी सावजी बार अँड रेस्टॉरंटमध्ये चोरीची खळबळजनक घटना समोर आली आहे. ही घटना एकतीस जुलैच्या मध्यरात्री घडली. बार मालकाने रात्री बारा वाजता बार बंद करून घरी गेल्यानंतर चोरी झाली. एक ऑगस्ट रोजी सकाळी जेव्हा बार उघडण्यात आलं तेव्हा शटर तुटलेलं दिसलं. तपासात समोर आलं आहे की काउंटरमधून छत्तीस हजार पाचशे तीस रोख रक्कम आणि तीन हजार सातशे किमतीचे सिगारेट पॅकेट्स अशा एकूण चाळीस हजार दोनशे तीस रुपये किमतीचा ऐवज चोरीला गेला आहे. गुन्हे शाखेच्या विशेष पथकाने गोपनीय माहिती व पेट्रोलिंग दरम्यान राजा खान उर्फ राजा अमरावती या संशयिताला ताब्यात घेतले. चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली दिली. त्याच्याजवळून पाच हजार रुपये रोख हस्तगत करण्यात आली असून पोलिसांनी पंचनामा करून माल जप्त केला आहे. सदर आरोपीवर यापूर्वीही नागपूरमधील विविध पोलीस ठाण्यामध्ये चोरी व घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत. ही संपूर्ण कारवाई पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र सिंगल, सह आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, अप्पर आयुक्त राजेश दाभाडे, उपायुक्त राहुल मदने आणि सहाय्यक पोलीस आयुक्त श्वेता खाडे यांच्या मार्गदर्शनात करण्यात आली.
मयुरी सावजी वाईन शॉपचं घरफोडीचा प्रकार घडलेला होता. तर जसं आम्हाला घरफोडीचे अं, मालकांनी येऊन रिपोर्ट दिला, त्या अनुषंगाने डीबी पथक रवाना करून सीसीटीव्ही फुटेज अनालिसिस केलं त्या बार अँड रेस्टॉरंटमधलं. त्याच्यात शटर हलकासा उचलून त्याच्यामध्ये जो बारकासा चोर आहे तो त्याच्यामध्ये घुसून जशाच तसे तो पन्नीत बांधून घेऊन जायचं घरी. तर त्या सीसीटीव्ही फुटेजवरून आपल्याला अंदाज आला की हा असा एक्स वाय झेड चोर होऊ शकते. तर त्या त्याच्यावरून राजा खान उर्फ राजा अमरावती वल्द सलीम खान हा ताजबागचा बुलंद गेट समोरचा आहे, उमरी रोडचा, परंतु सध्या राहायला आमच्या एरियात आला टेका. तर त्याला ताब्यात घेऊन विचारपूस केली तर जसं तो पन्नीतून सीसीटीव्ही मधून चोर घे चोरी केलेला पैसा घेऊन जात आहे ते जसेच तसेच ठेवला. अं, आम्ही त्याच्या घरून जप्त केलेली आहे. तर त्याचा विचारपूसमध्ये म्हणतो की त्याचा वडील दारू पिऊन मेलेला आहे, त्याच्यामुळे दारूच्या वाईन शॉपवाले जे काही कमाई करतात पिणाऱ्याकडून कमाई करतात, म्हणून त्यांना नुकसान कसं करायचं त्याच उद्देशाने तो चोऱ्या करतो आणि चोरी केल्यानंतर अं, गा- तो नशा करतो, परंतु तो दारू पित नाही. परंतु वडील दारू पिऊन मेल्यामुळे अं, त्याच्यामुळे आतापर्यंत त्याच्यावर जे गुन्हे दाखल आहे, अं, अंबाझरीला आहे, सदरला आहे, अं, हुडकेश्वरला आहे, तर सर्व wine shop bar and restaurant एवढंच फोडून त्याच्यातून पैसे चोरीला घेऊन जातो. शहरात टोटल त्याच्यावर आठ गुन्हे दाखल झाले आणि आठही असे वाईन शॉप आणि बार अँड रेस्टॉरंट एवढंच तो शटर उघडून चोऱ्या करण्याचं अं, ते मोडस आहे त्याचे.